ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाच्या बफर झोनमधील खडसंगी वनपरिक्षेत्रातील रामदेगी परिसरात एक मोठी घटना घडली आहे. छोटा मटका म्हणून ओळखल्या जाणाऱ्या एका वाघाने आपल्या टेरिटोरीचे रक्षण करताना ब्रह्मा नावाच्या दुसऱ्या वाघाला झुंजमध्ये ठार केले आहे. वन विभागाच्या माहितीनुसार ही प्राणघातक झुंज सोमवारी रात्री 8 वाजेच्या सुमारास झाली. रामदेगीचा परिसर हा छोटा मटका या वाघाचा टेरिटोरी मानला जातो. या क्षेत्रात ब्रह्मा वाघाचे अचानक आगमन झाले आणि टेरिटोरीच्या रक्षणासाठी छोटा मटका त्याच्याशी भिडला. या संघर्षात छोटा मटकाने ब्रह्मा वाघाला पराभूत करून ठार केले, ज्यामुळे त्याने आपल्या टेरिटोरीमध्ये दुसऱ्या कोणत्याही वाघाचे अतिक्रमण सहन केले जाणार नाही हे स्पष्ट केले आहे. या घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी पंचनामा करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. या घटनेमुळे ताडोबाच्या बफर झोनमधील वाघांच्या टेरिटॉरीचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.